नमस्ते, मी डॉक्टर प्रचिती पुंडे. बाय my profession मी एक अनस्थेटिस्ट आहे. के एम हॉस्पिटलमधनं माझं शिक्षण झालं. दोन हजार चार साली माझं लग्न झालं आणि दोन हजार पाच पासून मी अनस्थेशिया प्रॅक्टिस करायला लागले. आमचं स्वतःचं एक हॉस्पिटल आहे, जे पंधरा बेडेड हॉस्पिटल आहे. साधारण तिथे आम्ही शंभर ते एकशे वीस डिलिव्हरीज पर मंथ करतो दोन हजार पाच पासून. त्याच्या आधी सासरे करायचे. अ, त्यानंतर त्या दरम्यान माझ्या लक्षात आलं की महिलांना फक्त औषध गोळ्या देऊन चालणार नाही, तर त्यांच्या बऱ्याचशा मानसिक समस्या आहेत ज्याच्यामुळे त्यांना सायकोसोमॅटिक आजार होतात. तर त्यासाठी मग मी C B T, N L P, emotional intelligence, mindful training, hypnotherapy हे सगळं खूप सगळं शिकले. अ, लहानपणापासून माझा आध्यात्मिक कल होताच त्याला जोड म्हणून, कारण मी भजन कीर्तन दोन वर्षाची असल्यापासून म्हणायची किंवा आश्रमात मी सेवा वगैरे बरीच दिलेली आहे. तर हे सगळं असताना मग मी इंटिग्रेटेड मेडिसिन प्रॅक्टिस चालू केली दोन हजार आठ पासून. सो दोन हजार आठला प्रचिती कोकोरो नावाची संस्था मी स्थापन केली आणि त्या अंतर्गत आपण अनेक महिलांना सपोर्ट दिला, meditation classes, free yoga classes घेतले. त्यानंतर मी त्यांना अ, आर्थिक सक्षमीकरण यावं म्हणून अभिजिता महिला हस्तकला केंद्र या एनजीओची स्थापना केली. त्या एनजीओ मार्फत बरंचसं काम आपलं चालतं. अ, निर्धार नावाची एक संस्था आहे, त्यांचे बाराशे सेल्फ हेल्प ग्रुप्स आहेत. तर त्यांना आपण जोडून घेऊन मग ते काम आपण अजून वाढवलं, अ, आ- आर्थिक त्यांना बळ देण्याचं. आणि हे सगळं करत असताना स्किलिंग इंडिया आलं. सो बरंचसं ते काम झालं. ते सगळं करता करता मुलं मोठी झाली. मुलगी माझी आता एमबीबीएस ला आहे फायनल इयरला, मुलगा दहावीत आहे. सगळं करताना अजून समाजाला काय देऊ शकतो हे बघता बघता मग प्रोलक्स नावाची एक संस्था मी स्थापन केली. अनेक रिसर्च, संशोधन केले मी. दोन हजार आठ पासून माझं इंटिग्रेटेड मेडिसिन की आरोग्य म्हणजे नेमकं आहे तरी काय, म्हणजे जर ते औषधांनी आपण देतोय, मानसिक स्वास्थ्याने आपण देतोय, तरी पण काय प्रॉब्लेम येतात महिलांना, मग त्यांना आर्थिक नीट करून दिलं तरीही प्रॉब्लेम येत आहेत. मग काही म्हणजे अगदी क्रिटिकल इन्फर्टिलिटी असेल, कॅन्सर पर्यंत पोहोचले असतील, तर ते का होतंय? मग असं लक्षात आलं की आपण एक कोश नाही तर आपण पंचकोश आहेत, म्हणजे अन्नमय, प्राणमय, मनोमय, आनंदमय, विज्ञानमय कोश. मग ह्या विज्ञानमय कोशानंतर काय आहे त्याचा पण शोध करून मी त्याचा पेटंट मिळवला. सो असं करता करता माझे दोन पेटंट्स आहेत आता, पंचवीस पुस्तकं मी लिहिलेली आहेत. आणि हा सगळा साचा असल्यामुळे प्रोलक्स नावाची एक कंपनी, दहा हजार स्क्वेअर फीटचं ऑफिस आहे जे पुणे बाणेर इथे आहे. गेली दोन वर्ष हे ऑफिस छान चालू आहे अगदी. आणि होलिस्टिक वेलनेस तुम्ही ऐकलं असेल, त्यानंतर स्पिरिच्युअल वेलनेस आलं, आता Glamour well wellness is what the world needs. या प्रोलक्सच्या माध्यमातून आपण कोर हेल्थ आणि वेलनेस काय आहे, वेलनेस म्हणजे फक्त आजारी न पडणं किंवा मला एनर्जी असणं असं नाही. वेलनेस म्हणजे तुमच्या लाईफच्या बारा मध्ये तुम्ही हॅपी आणि आनंदी असणं. म्हणजे स्वर्ग आहे तर तो इथंच निर्माण झाला पाहिजे. माझ्या बारा आस्पेक्ट्स ऑफ लाईफमध्ये पर्सनल, प्रोफेशनल, फॅमिली सगळं स्टेबल असलं पाहिजे, तर त्याला आपण वेलनेस म्हणतो. असं हे वेलनेस रिडिफाईन्ड बुक माझं अमेझॉनवर अवेलेबल पण आहे.
तर हे सगळं करता करता आपण प्रोलक्समध्ये बऱ्याच महिलांना, बऱ्याच म्हणजे वुमेन हेल्प ग्रुप्स आहेत, फेसबुक ग्रुप ओनर्स आहेत, त्यांचे अनेक सत्कार करतो, अनेक कार्यक्रमासाठी प्लॅटफॉर्म देतो, आपला हॉल आपण देतो कार्यक्रमासाठी त्या महिलांना आणि अनेक जणांना आपण रोजगार संधी उपलब्ध करून दिलेली आहेत. बरेचसे आमचे एम्प्लॉईज आहेत, त्यांनी त्यांचं घर अगदी शिफ्ट केलं इथे पुण्यामध्ये. सो इतकं स्टेबिलिटी आपल्या माध्यमातून, प्रोलक्सच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण पोहोचायचं काम करतो. भविष्यामध्ये माझं पुढचं एम असं आहे की सगळ्यांना वेलनेस हा इझी झाला पाहिजे. म्हणजे आपण इतके पैसे खर्च करतो तरी पण सतत दुःखात असतो. आपला आजार नीट झाला की आर्थिक काहीतरी चणचण येते. आपण एक्स्ट्रीम एंडेड अप्रोच जर घेतला ना की एकदम स्पिरिच्युअल आध्यात्मिक एंडला गेलं तर सगळं सांसारिक सोडून आध्यात्मिकच कलकडे किंवा खाणं पिणं सोडून, तर ते आजच्या मॉडर्न जगाला सुटेबल नाहीये किंवा तुमच्या मुलांना त्याचा त्रास होणार आहे. सो तो बॅलन्स कुठेतरी आणण्यासाठी ग्लॅमोवेल हे जगभरात पोचलं पाहिजे. आता आपल्याला वाजमे एम एस एम ई यांनी अवॉर्ड दिलेला आहे. त्यानंतर global business woman of the year twenty twenty वनचा क्रेड. मी असं म्हणू शकेन की एक आंब्याचं झाड कसं आपण पेरतो, तर आंब्याच्या झाडाला पहिले खूप मशागत करायला लागते. पहिले तीन वर्ष तुम्हाला आंबे पण मिळणार नाही, काहीच मिळणार नाही. तर निरपेक्ष सेवा ही पहिले फॅमिलीची एका स्त्रीने करावी. जेव्हा तो पाया भक्कम होतो, तिची मुलं, तिचा नवरा सगळे स्टेबल होतात, तेव्हा तेच मोठे होऊन तिला सपोर्ट करायला लागतात. सो आज मला आनंद आहे, अभिमान आहे की भरभरून माझी फॅमिली सपोर्ट करते, कारण त्यांना होलिस्टिक वेलनेस. दुसरी गोष्ट, आजकाल आपण इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन म्हणजे आपल्याला पटकन सगळं मिळतं ना, सो पेशन्स लेवल कमी झालेलं आहे. कारण की आपण जुन्या काळात किराणा आणायचा म्हटलं तरी यादी बनवायचो, यादीवरती विचार करायचो, काही राहिलं तर नाही ना, विसरलं तर नाही ना. मग आपण आई वडिलांना विचारायचो, बहिणीला विचारायचो की तुला काही आणायचंय का. तुमच्या परिवाराला, घराला, मुलांना आणि त्या निमित्ताने समाजाला पण देत असता. सो काम करताना पण तितकंच काम करा आणि एन्जॉय करताना पण तितकंच भरभरून जगा. पण काम अगदी निष्ठेने करा, इंटिग्रिटीने करा, जिथे तुमचा भाव, विचार, वाणी, क्रिया सगळे एकत्र असतील. आणि एवढं बोलून मी थांबते. सो नेहमी लक्षात ठेवा, work hard and enjoy harder. Thank you.